अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आज मी तुम्हाला अशी एक अगदीच खास अनमोल कथा घेऊन आली आहे, भगवान हनुमान यांच्या विवाहाची अद्भुत कथा. ही केवळ कथा लग्नाची गोष्ट नाही, तर ती तुमच्या आयुष्यात नवीन ऊर्जा, अपार शक्ती आणि मार्गदर्शन घेऊन येईल. प्रत्येक वाक्याला जपून ऐकल्यास तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील, संकट दूर होतील आणि समृद्धीची वाट खुली होईल. तुम्ही ही कथा ऐकल्यावर स्वतःला शक्तिशाली जाणवाल, निर्भय व्हाल आणि प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याचं धाडस भगवान हनुमान तुम्हाला देतील. आजची कथा तुमच्या मनाला स्पर्श करत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या भक्तिमय कुटुंबाचे सदस्य व्हा आणि ही कथा इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. चला तर या अद्भुत विवाह कथेत जाणून घ्या कशी एक कथा तुमचं आयुष्य बदलू शकते. तुम्हाला एकच विनंती आहे, ही कथा कुठेही स्किप करू नका, कारण सुरुवातीपासून शेवटपर्यंत या प्रवासात प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे आणि जर ही एकही छोटा भाग चुकवला तर संपूर्ण रहस्य समजणार नाही. चला तर सज्ज व्हा, तुम्ही कधीही ऐकायचं सोडू नका, कारण प्रत्येक शब्दात आहे जीवनाला दिशा देणारी एक जादू. चला तर मग सुरुवात करूया भगवान हनुमान यांच्या विवाहाच्या कथेला. मी त्याचबरोबर अजून एक विनंती करेन, तुमच्या घरात आजूबाजूला किंवा तुमच्या घरात जे लहानगे आहेत त्यांना या कथा नक्की ऐकवा, कारण की लहान मुलांना आजकाल अशा गोष्टी ऐकायला भेटत नाहीत आणि ह्या रहस्यमय कथा खरंच घडलेल्या आहेत. चला तर मग सुरुवात करूया भगवान हनुमान यांच्या विवाहाच्या कथेला. कथेला सुरुवात करण्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, जय श्रीराम, जय हनुमान. सर्वांनाच माहिती आहे, आपले प्रभू श्री हनुमान वायुपुत्र केवळ ब बलाढ्यच नव्हते, तर अत्यंत बुद्धिमान, ज्ञानाचे खरे उपासकही होते. बालपणापासूनच त्यांना ज्ञान मिळवण्याची तीव्र इच्छा होती. त्यांनी आपल्या ज्ञानप्राप्तीसाठी सूर्यदेव यांना गुरु म्हणून निवडले होते, कारण सूर्यदेव हे दिव्य तेजाचे, वेद, व्याकरण, तत्त्वज्ञान, मंत्रविद्या यांचे अधिपती आहेत. हनुमानाने अगदी लहान वयात सूर्यदेवांकडून सर्व शास्त्र, वेद, मंत्र, तर्क, न्याय, आयुर्वेद इत्यादी शिकलं होतं. त्यांच्या बुद्धिमत्तेचं आणि समर्पणाचं कौतुक स्वर्गातही व्हायला लागलं होतं. पण एके दिवशी सूर्यदेवांनी हनुमानाला सांगितले, वत्सा हनुमान, आता तुझं शिक्षण शेवटच्या टप्प्यावर आलंय आणि एक गुप्त विद्या अजूनही बाकी आहे, ती म्हणजेच नवव्याकरण. पण ती मी फक्त विवाहित शिष्यालाच शिकवू शकतो. ही एक गुरुकुलाची शास्त्रीय परंपरा आहे. हनुमान भगवान चकित झाले. ते म्हणाले, गुरुदेव माफ करा, पण मी तर ब्रह्मचारी आहे. मी बालपणापासूनच ब्रह्मचार्याचं व्रत घेतलेलं आहे, तर मी संसारात कसं पडू आणि कसं लग्न करू?
मग मी हे ज्ञान कसं मिळवणार? मला तुम्ही मार्गदर्शन करा. या प्रसंगात हनुमानाचं आपल्याला एक नितांत सत्य आपल्याला दिसते. त्यांची भक्ती केवळ बळावर आधारित नव्हती, तर ती बुद्धी, शिस्त आणि निष्ठा यांच्या बळावरही होती. हनुमान भगवानची तीव्र तळमळ पाहून सूर्यदेव मनात विचार करू लागले. ते ब्रह्मा, विष्णू, शिव या त्रिमूर्तींकडे गेले. देवसभा बोलवण्यात आली. प्रश्न असा होता, ब्रह्मचर्य न मोडता हनुमान भगवानला नवव्याकरणचं ज्ञान द्यावं कसं आणि त्यांचं शिक्षण पूर्ण करावं कसं? तेव्हा सूर्यदेवांनी एक उपाय सुचवला. त्यांनी सुचवलं की माझी जर कन्या मी निर्माण केली आणि तिच्याशी जर हनुमानाचं लग्न लावून दिलं तर कसं होईल? आणि त्यांनी आपल्या दिव्य तेजामधून एक कन्या निर्माण केली. तिचं नाव होतं सुवर्चला. ह्याच त्या सुवर्चला देवी. त्या तेजस्वी, अत्यंत धार्मिक, तपस्विनी, सात्विक आणि कामनाविरहित कन्या होती. तिचा जन्मच हनुमानाच्या ज्ञानसंपादनासाठी केला गेला. त्यांना संसारात काहीही विशेष अशी आवड नव्हती. सुवर्चला देवीचा हेतू संसार नाही, काम नाही, भोग नाही, फक्त अध्यात्म, सेवा, धर्म एवढाच होता. आणि त्या सूर्यदेवांनी आपल्या तेजातून सुवर्चला देवींचा जन्म निर्माण केला. अशा प्रकारे सुवर्चला देवी जन्माला आल्या. सर्व देवतांच्या उपस्थितीत मंत्रोच्चारांमध्ये ऋषीमुनींच्या आशीर्वादाने भगवान हनुमान आणि देवी सुवर्चला यांचा विवाह पार पाडण्यात आला. हा विवाह सांसारिक नव्हता. या विवाहाचा उद्देश होता धर्मरक्षण, ज्ञानसाधना आणि ब्रह्मचर्याचं पालन. हनुमान भगवान विवाहासाठी प्रथम संकोचले होते. तेव्हा ते म्हणाले होते, हे गुरुदेव, मी ब्रह्मचारी आहे, विवाहाने मी व्रत मोडणार नाही ना? सूर्यदेव तेव्हा उत्तरले होते, <clears throat> वत्सा, देवी सुवर्चला ही काही सामान्य स्त्री नाही, ती एक दिव्य तपस्विनी आहे. तुमचं नातं शुद्ध, ज्ञानासाठी आवश्यक आणि देवऋषींच्या इच्छेने आहे. त्यामुळे ब्रह्मचर्याचं व्रत कायमस्वरूपी तसंच राहील, ते कधीच मोडणार नाही. त्यानंतर विवाह छान संपन्न झाला. सुवर्चला देवी तपस्विनीच्या स्वरूपातच राहतात, त्यामुळे भगवान हनुमान यांना त्यासोबत राहून देखील त्यांच्या मार्गात काहीच अडथळा ठरत नाहीत. विवाह संपन्न झाल्यानंतर सूर्यदेव भगवान हनुमान यांना उरलेली शिक्षण पूर्ण करवतात, म्हणजेच नवव्याकरण शिकवतात. हनुमान भगवान यांचे ज्ञान पूर्ण होते. ते केवळ बलसंपन्न नाहीत, तर विद्वान, तपस्वी, धर्मसंकल्पी होतात.
या विवाहामुळे त्यांचे ब्रह्मचर्य तर मोडले नाहीच, उलट ते ब्रह्मचारी असूनही गृहस्थाश्रम धर्माचा आदर्श बनतात. सुवर्चला देवी तपस्विनी स्वरूपात राहतात. त्यांचे कार्य अध्यात्मातच केंद्रित असतं. त्या कुठल्याही सांसारिक अपेक्षेशिवाय केवळ धर्मासाठी आणि हनुमानांच्या ज्ञानप्राप्तीसाठी समर्पित होतात. ही कथा आपल्याला फार मोठा संदेश देते. ज्ञान प्राप्त करताना अनेक वेळा परंपरेच्या चौकटीत बदल करावा लागतो, पण त्यात नीतिमत्ता आणि धर्माचं पालन आवश्यक आहे. ब्राह्मणत्व, संकल्प आणि संयम हे केवळ शारीरिक नसून मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवरही असतात. देवी सुवर्चला ही केवळ पत्नी नव्हे, तर ती आध्यात्मिक साथ आहे. भगवान हनुमानांच्या ज्ञानयात्रेची सहचारिणी आहे. आजही भारतामध्ये काही मठ, विशेषतः तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूमध्ये सुवर्चला देवींचे पूजा केली जाते. भगवान हनुमान आणि देवी सुवर्चला यांचा विवाह ही एक पौराणिक, आध्यात्मिक आणि प्रतिकात्मक कथा आहे. ती आपल्याला शिकवते की धर्म आणि ज्ञानासाठी केलेल्या कार्यात नीतिमत्ता, नम्रता आणि संकल्प महत्त्वाचा असतो. सत्यनिष्ठ हनुमान आणि शुद्ध सात्विक सुवर्चला देवी यांचा विवाह ही केवळ कथा नव्हे, तर एक धर्मदर्शक आदर्श आहे. जय हनुमान ज्ञानगुण सागर, जय सुवर्चला तपोवृत्तीची अवतार, असे म्हणून सगळीकडे त्यांचा जय जयकार असतोच. पण आता आपण जाणून घेऊया भारतामध्ये विविध ठिकाणी कोणकोणती मंदिरं प्रसिद्ध आहेत भगवान हनुमान आणि देवी सुवर्चला यांच्यासाठी. तर तेलंगणामध्ये श्री सुवर्चला सहित अभयनंजयन स्वामी मंदिर हे प्रसिद्ध आहे. हे मंदिर तेलंगणामधील भद्राद्री कोठागुडेम जिल्ह्यातील येल्लुंद या ठिकाणी आहे. येथे श्री हनुमान आणि त्यांची पत्नी सुवर्चला देवी यांची पूजा एकत्र केली जाते. इथे असेही म्हटले जाते की येथे दरवर्षी कल्याण महोत्सव म्हणजेच विवाह सोहळा साजरा केला जातो, ज्यामध्ये भाविक मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात. मंदिराची स्थापना दोन हजार सहामध्ये करण्यात आली असून इथे सुवर्चला देवीचा विवाह हनुमानांसोबत एका आध्यात्मिक प्रतिकात्मक रूपाने दाखवला जातो. हे मंदिर दक्षिण भारतात एकमेव ठिकाण आहे जिथे हनुमान आणि देवी सुवर्चला एकत्र पूजले जातात. तसेच भारतामध्ये दुसरे मंदिर तामिळनाडू येथे कांचीपुरम जिल्ह्यामध्ये आहे आणि त्याचं नाव कल्याण अंजनीयर मंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. तामिळनाडूमधील कांचीपुरम जिल्ह्यातील थायलामवर येथे हे मंदिर आहे. येथे हनुमानाला कल्याण अंजनीयर म्हणजेच विवाहित रूपातील हनुमान म्हणून पूजले जाते. या मंदिरात हनुमानांची आठ फुटाची उंची उंचीची मूर्ती आहे आणि त्यासोबतच देवी सुवर्चला यांची मूर्ती स्थापन केलेली आहे. मूर्तीचे चारही हात आहेत, ते त्यांच्या दिव्य रूपाचे प्रतीक मानले जाते. इथे भक्तांना हनुमानांच्या विवाहित पण ब्रह्मचारी रूपाची अनुभूती पण दिली जाते.
तिसरे मंदिर मंदिर आंध्र प्रदेशमधील गुंटूर जिल्ह्यामध्ये आहे. हे मंदिर श्री सुवर्चला वीरांजनेय स्वामी मंदिर म्हणून ओळखले जाते. हे मंदिर आंध्र प्रदेशातील गुंटूर जिल्ह्यातील दासुपालेम गावात आहे. येथे श्री वीरांजनेय म्हणजेच हनुमान आणि सुवर्चला देवी यांची पूजनाची खास परंपरा आहे. मंदिराचे नावच श्री सुवर्चला वीरांजनेय स्वामी मंदिर आहे. इथेही सुवर्चला देवी आणि भगवान हनुमानांच्या विवाहाशी संबंधित कथांना स्थानिक जनमानसात विशेष महत्त्व आहे. अशा प्रकारे भगवान हनुमान यांच्या विवाहाची कथा इथेच संपते. तुम्हाला कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम, जय हनुमान लिहायला विसरू नका आणि तुमचे कोणत्याही प्रकारचे दैवी अनुभव असतील तर शेअर करायला विसरू नका.